नमस्कार मित्रांनो, मी आहे इंद्रजीत. आम्ही आहे शब्दांच्या प्रवासामध्ये. आजचा विषय आहे अपयश. आपण अपयशाला का एवढं घाबरतो? मे बी अपयश म्हणजे पराभव किंवा अपमान असं आपण ऐकत आलोय किंवा वाटतंय आपणाला. पण खरं बघितलं तर अपयश म्हणजे शिकण्याचा मोठा मार्ग आहे. एकदा आपण चुकलो की पुढे चुकेनच असं नाही. एक पाऊल चुकला की दुसरा पाऊल बरोबर पडू शकतो किंवा कुठे चुकतंय हे कळू शकतंय. कुठे वाट बदलायची आहे ही पण कळू शकते. किंवा हा एक जुना मार्ग सोडून नवीन मार्ग शोधण्याचा, दाखवण्याचा भाग असू शकतो. यशाचा हा रस्ता सरळ किंवा सोपा नसतो. तो वळणदार असू शकतो. तर चुका होणार, ब्रेक लागणार, अडथळे येणार, पण आपणाला चालत राहावं लागणार, पुढे जात राहावं लागणार, प्रयत्न करत राहावं लागणार. जर तुमच्या आयुष्यात काही अपयश आला असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तो तुम्हाला थांबायला नसून तो तुम्हाला नवीन मार्गाकडे जाण्यासाठी प्रेरणा आहे. अपयशाची भीती बाळगू नका. अपयश आला म्हणजे तो काही शेवट नव्हे, तो नवीन दिशेला, नवीन मार्गाला जाण्याचा दरवाजा असू शकतो. या विषयाबद्दल तुम्हाला काही वाटत असेल, तुमचे काही विचार, तुमचे प्रश्न किंवा तुमचे काही उत्तर, अनुभव असतील सांगा. आपण त्याच्याबद्दल विचार करूया, बोलूया.